जरांगे पाटलांनी जे आंदोलन पुकारलं होतं मराठा आरक्षणासाठी येत्या एकोणतीस तारखेला, ते आझाद मैदानावरती जाणार होते. मात्र हायकोर्टानं, मुंबई हायकोर्टानं त्यांना मनाई केली, तिथे जाऊ नका असं म्हटलं.
कशाला मनाई केली?
त्या आंदोलनाला परवानगी नाकारली.
हो, पण का?
ते जनजीवन जनजीवन विस्कळीत होईल असं निरीक्षण त्यांनी नोंदवलेलं आहे.
कुठल्या कुठल्या कारणास्तव? मग ते शेवटी पण जाऊन पोहोचतील तिथं आणि शासनाचं त्यांचं मत काय आहे ते सांगतीलच.
म्हणजे हे शासन त्यांचं आंदोलन दाबण्याचा प्रयत्न करत, कारण शासनच त्यांच्या विरोधात हायकोर्टात गेलं होतं.
बरोबर आहे, परिस्थिती तशीच होती आणि म्हणून प्रतिनिधित्व त्यांचं जे काय राहील ते त्यांना मला वाटतं शेवटी शासन त्यांना भेटेल.
आपली भूमिका काय आहे आंदोलनासंदर्भात, आरक्षणासंदर्भात?
तर आंदोलनवर आंदोलन आपलं चालूच आहे ना, तर न्याय आपल्याला मिळालाच पाहिजे ही भूमिका तर आहेच आहे.
चला.